नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त आणि युनिक असा ट्विस्ट समोर येताना दिसत आहे. मित्रांनो, पाहायला भेटते मालिका आता खूप नवीन वळण घेणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक नवा सीझनच आपल्याला पाहायला भेटणार आहे, ज्या सीझनमध्ये आता सगळी पापं जी आहेत या ठिकाणी ती पूर्णपणे बाहेर येणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आता जे आहे ते अर्जुन आणि सायली एकमेकांचे होणार असतात. त्यांची मधुचंद्राची जी रात्र असते ती आता सुरू होणार असते. त्या अगोदरच आता अर्जुन जो आहे तो खूप रोमॅन्टिक झालेला असतो, कारण आता त्याची बायको त्याला पूर्णपणे मिळणार असते. तर मित्रांनो, त्याचवेळी अर्जुन आता सायलीला उचलून बेडवरती ठेवणार आणि तिच्याशी रोमॅन्टिकपणे वागणार. त्या अगोदरच तो तिचा पाय जो आहे तो बघतो. मित्रांनो, ज्यावेळी तो तिला उचलतो त्यावेळी मात्र तिच्या पायाला काहीतरी लागतं आणि त्याचवेळी मात्र अर्जुन जो आहे तो पाय बघण्यासाठी जातो आणि त्याला ती निशाणी दिसते. मित्रांनो, निशाणी बघितल्यानंतर सगळं काही चित्रच पलटून जाणार आहे आणि आता मात्र पूर्णाईने सगळ्या मंडळींना आता अर्जुन हे सांगणार आहे की हीच खरी तन्वी आहे आणि ही प्रतिमा त्याची मुलगी आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागांमध्ये खूप मालिका जबरदस्त वळण घेणार आहे आणि यामध्ये आता नागराज, प्रिया आणि बाकी सगळ्यांचंच भांडं फुटणार आहे. मित्रांनो, पुढील सीझन खूपच इम्पॉर्टंट असल्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद.